आपल्या वड्या बघा किती छान कुरकुरीत झाल्या, आवाज ऐका. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी अशी कोथिंबीर वडी कशी करायची ते बघणार आहोत. आज ज्या पद्धतीने आपण कोथिंबीर वडी करणार आहोत की नाही, ती अतिशय सोपी पद्धत आहे. सोप्या पद्धतीने कुरकुरीत खुसखुशीत कोथिंबीर वडी कशी करायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. बाजारात कोथिंबीर दिसली की आपल्याला पहिलं मनात येतं कोथिंबीर वडी. मग कोथिंबीर राईस आहे, पुलाव आहे, कोरिएंडर सूप, खूप वेगवेगळे प्रकार आपण कोथिंबीरीचे करू शकतो, पण त्यात कोथिंबीर वडी सगळ्यांना जास्त प्राधान्य देते. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण कोथिंबीर वडी करतोय, त्यासाठी मी इथे कोथिंबीर मोठी गड्डी होती, धुवून स्वच्छ वाळवून नंतर ती बारीक चिरून घेतलेली आहे. साधारण ह्या कपाने 3 कप एवढी ही चिरलेली कोथिंबीर आहे. आता 3 कप कोथिंबीरीला आपण बाकीचं साहित्य काय काय घालणार, तर हरभरा डाळीचं पीठ 1.5 कप घेतलेलं आहे, बारीक रवा 3 टेबलस्पून घेतलेला आहे, रव्यामुळे वडी खुसखुशीत होणार आहे. अर्धा कप एवढं तांदूळ पिठी घेतली आहे, तांदूळ पिठीमुळे वडी कुरकुरीत होणार आहे आपली. आणि आता बाकीचं चवीसाठी काय काय साहित्य, जिरे पूड भाजून केलेली जिऱ्याची पूड आहे, अर्धा टीस्पून घेतलेली आहे, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद, मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे, 1 टीस्पून साखर घेतलेली आहे मी साखर घालते या वडीमध्ये, साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची नसली तरी काही हरकत नाही. 2 टेबलस्पून एवढं मी तेल घेतलेलं आहे, अगदी 2 चिमूट खायचा सोडा, खायचा सोडा हा सुद्धा ऑप्शनल आहे, पण खायचा सोडा घातला की थोडंसं क्रिस्पी होते ती वडी. पांढरे तीळ घेतलेले आहेत आपण 2 टेबलस्पून, आणि इथे आपण 3 हिरव्या मिरच्यांचे मी तुकडे करून घेतले आहेत, अर्धा इंच आल्याचे पातळ काप करून घेतलेले आहेत आणि 10 ते 15 लसूण पाकळ्या. पहिल्यांदा आपण लसूण पाकळ्या, मिरची आणि आलं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आलं लसूण मिरची आपण वाटून घेऊया, अगदी गुळगुळीत वाटणार नाहीये. आपण आलं लसूण मिरची भरड वाटून घेतली आहे. आता आपण कोथिंबीर वडीचं बॅटर तयार करून घेऊया. बाउलमध्ये कोथिंबीर काढून घेतेय. कोथिंबीर मोजताना पोकळ पोकळ मोजायची नाही, ह्या बाउलमधनं मी मोजलेली आहे, चांगली दाबून बसवायची, कारण पोकळ भरली तर आपलं सगळं मापच चुकेल. आता त्यामध्ये आपण हे 1.5 कप घेतलेलं बेसन पीठ घालूया, हे मी गिरणीवरनं दळून आणलेलं पीठ आहे, तुम्ही बाजारचं पीठ सुद्धा वापरलं तरी हरकत नाही. बारीक रवा, तांदूळ पिठी, तांदूळ पिठी आपल्याला अर्धा कप घ्यायची आहे. त्यामध्ये आता आपण हे भरड जे वाटलेलं आहे ते घालूया. आलं, लसूण, मिरची इतका सुटलाय वाटणाचा. पूड, गरम मसाला, 1 टीस्पून आपण लाल तिखट घालतोय. हिरवी मिरची आणि लाल तिखट दोन्हीचा चव दोन्हीची एकदम छान येते. हळद घालूया. मीठ स्वादानुसार घालायचं आहे. नंतर चव घेऊन बघायची, कमी वाटलं तर आपल्याला वाढवता येईल. साखर घालूया. थोडे तीळ भिजवताना आत घालूया. थोडे शिल्लक ठेवणारे ताटलीत वरती घालण्यासाठी वडी थापल्यानंतर. 2 चमचे तेल घालूया भिजवताना. हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. हाताने मिक्स करणार आहे म्हणजे ते चांगलं मिक्स होईल. पाणी आपण आधी घातलेलं नाहीये. हा 2 चिमूट घेतलेला सोडा पण घालते आता. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आता आपण कोथिंबीरीच्या वडीचा गोळा बनवूया. पारंपरिक पद्धतीने लांब उंडे करून जर का आपल्याला उकडायचं असेल तर इतपत गोळा बरोबर झालेला आहे. तेलाचा हात लावून त्याचे असे लांब लांब उंडे करायचे आणि वाफवून घ्यायचे. वाफवल्यावर त्याचे गोल गोल काप करून आपल्याला त्या वड्या तळायच्या. आज आपण पारंपरिक पद्धतीने उंडे करून करणार नाही आहोत, आपण ढोकळा वाफवण्याच्या ताटलीमध्ये थापून त्याच्या वड्या करणार आहोत. त्यामुळे मी त्यात थोडंसं पाणी अजून घालणार आहे.
स्टीमर गरम करायला ठेवलाय पाणी घालून. त्याच्यातल्या या दोन्ही ताटल्यांना आता आपण चांगलं तेल लावून घेऊया सगळ्या बाजूनी, म्हणजे आपले कोथिंबीर वडी चिकटणार नाही, नीट निघून येईल नंतर. तेल लावलेल्या थाळीमध्ये खाली मी थोडेसे तीळ घालणार आहे, म्हणजे ते नंतर आपल्याला वडी चावताना क्रंची छान वाटतात. आता त्या भिजवलेल्या पिठातला मी अर्धा पोर्शन घेतलाय, तो या ताटलीवरती घालून थापून घेऊया. एकसारखा थापायचा सगळीकडे. उरलेला गोळा दुसऱ्या ताटलीमध्ये थापूया. बहुतेक पूर्ण ताटलीभर पसरणार नाही, त्यामुळे आधी अर्ध्याच भागामध्ये थापून बघू आपण. थापून झालेलं आहे आपलं. आता त्याच्यावरती थोडेसे तीळ घालूया. तीळ घातल्यावर हाताने थोडंसं प्रेस करते, म्हणजे तीळ निघून येणार नाहीत. आपण पाणी घालून प्रीहीट करायला ठेवलं होतं. आता मी गॅस बारीक करते आणि या दोन्ही ताटल्या आपण त्यामध्ये ठेवूया. दुसरी ताटली पण त्यावर ठेवतेय. झाकण ठेवून आता आपल्याला 20 मिनिटं वडी उकडून घ्यायची आहे. मीडियम गॅस ठेवायचा आहे. 20 मिनिटं झालेली आहेत, गॅस बंद करते आणि आता आपण त्या ताटल्या बाहेर काढून घेऊया. सुरी लावून बघते मध्ये, अगदी स्वच्छ निघाली आहे सुरी. झालेलं आहे, आता बाहेर काढूया. सुरीला जर का पीठ चिकटून आलं तर पुन्हा झाकून 5 मिनिटं वाफ द्यायची. दोन्ही ताटल्या आपण बाहेर काढलेल्या आहेत. आता त्याची वाफ जाऊ द्यायची आहे. ओट्यावरती मी तिरक्या करून ठेवल्या आहेत खालच्या बाजूनी पण, म्हणजे व्यवस्थित वाफ जाईल. गार झाल्यानंतर आपल्याला वड्या कट करायच्या आहेत आणि नंतर तळायच्या आहेत.
वाफ गेलेली आहे, गार झालंय. आता आपण वड्या कट करून घेऊ. आपल्याला हव्या त्या आकारात, हव्या त्या साईजमध्ये वड्या कट करून घ्यायच्या. आज मी खूप जास्त जाड वड्या केलेल्या नाही आहेत, कारण जाड केल्या की काय होतं, तळताना वरती कुरकुरीत होते आणि आतमध्ये ती वडी मऊ राहते. एका बाजूने कट करून झालंय, आता फिरवून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने पण कट करून त्याचे चौकोनी पीस काढून घेऊया आपण. कट करून घेतले, उलटण्याने मी त्या सोडवून घेते. तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल खूप धूर येईस्तोवर तापवायचं नाही आपल्याला. तेल गरम झालं की त्यात वड्या सोडायच्या आहेत आणि हलवून हलवून तळायच्या आहेत. बघा काय सुंदर निघतायत वड्या, मस्त. वड्या सोडूया त्याच्यात. मस्त कलर आलाय बघा वडीला. आता त्या उलटवून घेऊया वड्या. सुंदर. आपण एकदा तेल तापल्यानंतर गॅस बारीक ठेवलेला आहे, बारीक गॅसवरतीच तळतोय आपण, त्यामुळे त्या छान बराच वेळ कुरकुरीत राहतात वड्या. मोठ्या गॅसवर तळलं तर काय होतं, पटकन वरती लाल रंग येतो आणि लवकर त्या वड्या मऊ पडतात. सुंदर झाल्यात आपल्या वड्या, वास इतका मस्त सुटलाय. आता पुढची बॅच तळायला घेऊया. आपल्या वड्या बघा किती छान कुरकुरीत झाल्यात. आवाज ऐका, येतोय का आवाज? मस्त कुरकुरीत वड्या झालेल्या आहेत आणि तीळ बघा काय सुंदर दिसतायत. आपण अर्ध्याच वड्या आत्ता इथे तळून घेतल्या आहेत. उरलेल्या अर्ध्या वड्या कट केलेल्या आहेत, त्या मी एअरटाईट कंटेनरमध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवणार आहे. या पद्धतीने आपण कोणी पाहुणे येणार असतील, काही घरी पार्टी वगैरे असेल तर अशा पद्धतीने आपण वड्या करून तयार ठेवू शकतो आणि आयत्या वेळेस तळू शकतो. या तयार केलेल्या वड्या फ्रीजमध्ये 7-8 दिवस अगदी चांगल्या राहतात, आयत्या वेळेस तळायच्या. आता आपण सर्विंग डिश तयार करून घेऊया.
आपण आज या वड्या डीप फ्राय केल्या आहेत, पण ज्याला तेल जास्त खायचं नाही त्यांनी शॅलो फ्राय करून सुद्धा या वड्या खाऊ शकतात किंवा अगदी या पद्धतीने आपण ज्या उकडलेल्या वड्या आहेत या अशा सुद्धा खायला अगदी छान लागतात. आपण जे पूर्वापार पद्धतीने उंडे करून वाफवून घेऊन गोल कट करून वड्या करतो की नाही, त्यामध्ये काय होतं, काही वेळेस ते उंडे नीट जमले नाहीत तर नंतर वड्या कट होताना वेड्या वाकड्या कापल्या जातात किंवा त्याचा चुरा होतो. म्हणून आज मी तुम्हाला अगदी ही सोपी पद्धत दाखवली आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण आज या वड्या केल्या आहेत. अतिशय कुरकुरीत, खुसखुशीत आणि खमंग अशा या कोथिंबीर वड्या आपल्या तयार झाल्या आहेत. तुम्ही पण या पद्धतीने कोथिंबीर वडी करा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बंद करण्यापूर्वी नक्की लाईक करा बरं का. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.